सोशल मीडियातून तरुणींशी मैत्री करून देण्याचे आमिष दाखवून तरुणाला लुटणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला विश्रांतवाडी पोलिसांनी अटक केली आहे. अमन अजित शेख, वय बावीस, राहणार साईनाथ नगर, वडगाव शेरी. मजहर जुबेर खान, वय चोवीस, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड, नागपूर चाळ, येरवडा. दीपक शांताराम कांबळे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत एका बावीस वर्षीय तरुणाने विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारदार तरुण आळंदीत राहायला आहे. आरोपींनी त्याला सोशल मीडियावर मैत्रीची विनंती पाठवली. तरुणाशी आरोपींनी ओळख वाढवली. तरुणीशी मैत्री करून देतो असे आमिष दाखवून त्याला जाळ्यात ओढले. त्यानंतर तरुणाला विश्रांतवाडीतील कस्तुरबा सोसायटीच्या पाठीमागे असणाऱ्या मैदानात बोलविण्यात आले. तरुणाला शिवीगाळ करून त्याला मारहाण करण्यात आली. त्याच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला. त्याच्या बँक खात्यातून ऑनलाईन पद्धतीने त्रेचाळीस हजार रुपये काढून घेतले. मोबाईल चोरून आरोपी पसार झाले. पोलिसांकडे तरुणाने तक्रार दिल्यानंतर तपास सुरू करण्यात आला. आरोपी शेख, खान, कांबळे यांनी तरुणाला लुटल्याची माहिती खबऱ्याने पोलीस कर्मचारी शेखर खराडे आणि संदीप देवकाते यांना दिली. पोलिसांच्या पथकाने सापळा लावून तिघांना पकडलं. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, गुन्हे शाखेचे निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नितीन राठोड, दीपक चव्हाण, यशवंत किरवे, संपत भोसले, संजय बादरे, संदीप देवकाते, प्रफुल्ल मोरे, शेखर खराडे, किशोर भुसारे, अनिल भारमळ, अक्षय चपटे यांनी केली आहे.